प्रश्न क्रमांक 1. कोणता प्राणी 5 वर्ष उभा राहू शकतो? ए हत्ती, बी घोडा, सी जिराफ, डी हरिण. उत्तर आहे घोडा. प्रश्न क्रमांक दुसरा. कोणती भाजी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते? ए पालक, बी भेंडी, सी सोयाबीन, डी कारले. उत्तर आहे कारले. प्रश्न क्रमांक तिसरा. फाशीची शिक्षा कोणत्या वेळी दिली जाते? ए पहाटे, बी दुपारी, सी सायंकाळी, डी मध्यरात्री. उत्तर आहे पहाटे. प्रश्न चौथा. कोणता पक्षी रात्री देखील पाहू शकतो? ए वटवाघूळ, बी मोर, सी घुबड, डी कोकिळ. उत्तर आहे घुबड. प्रश्न क्रमांक पाचवा. गुलाबी रंगाची केळी कोणत्या राज्यात आढळते? ए उत्तर प्रदेश, बी केरळ, सी गुजरात, डी तमिळनाडू. उत्तर आहे केरळ. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.